नमस्कार, मी कल्पना प्रभाकर चौधरी, विषय शिक्षिका, I S O जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा मल्हारा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. माझ्या नवोपक्रमाचे नाव आहे मासिक पाळी स्वच्छता व व्यवस्थापन. हा उपक्रम मी याकरिता राबविला की माझ्याकडे इयत्ता पाचवी, सहावी, सातवीचे विज्ञान विषय असल्यामुळे माझ्याकडे जो भाग होता, तर मी रोजच्या अध्ययनामध्ये मला अशी समस्या जाणवली की माझ्या वर्गातील काही मुली नेहमी आजारी पडतात किंवा त्या शाळेत येत नाही. तर या किशोरवयीन मुलींच्या संबंधाने मी चौकशी केली असता मला असे आढळून आले की मी त्यांच्या घरी त्यांच्या आईला मिळा भेटली तर त्यांनी असे सांगितले की आमच्या मुलीला आम्ही तीन चार दिवस शाळेत पाठवत नाही. मी त्यांना कारण विचारले असता त्यांनी सांगितले की आमची मुली वयात आलेली आहे, तिला मासिक पाळी सुरू असल्यामुळे आम्ही त्यांना शाळेत पाठवत नाही, आम्ही त्यांना घरामध्येच दूर बसवतो. ही समस्या मला जाणवली आणि मग मी माझ्या हा उपक्रमच राबवण्याचं ठरवलं. मी सुरुवातीला त्या सर्व महिला पालकांची एक सभा घेतली. त्या सभेमध्ये मी मुलींविषयी किंवा यांना येणाऱ्या या समस्येविषयी सांगितले की हा जो आहे हा निसर्गतःच मासिक धर्म हा येत असतो, त्यामुळे या काळामध्ये मुलींना शाळेत पाठवायचं किंवा त्यांना असं वेगळं वगैरे घरात बसवू नका. आणि त्या सभेमध्ये सर्वांना आम्ही असं सांगितलं, त्यामुळे सर्व महिला त्याविषयी जागृत झाल्या. तसेच आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टच्या एक एन जी ओ मॅडमला मी थोडंसं कन्व्हिन्स केलं, त्यांनीसुद्धा माझ्या शाळेमध्ये येऊन त्या महिलांचं मार्गदर्शन केलं आणि त्यांनासुद्धा मासिक पाळीमध्ये स्वच्छता आणि घ्यावयाच्या काळजीबद्दल समुपदेशन केलं. त्यानंतर माझ्या विद्यार्थिनींच्यासाठी मी हा शाळेमध्ये उपक्रम राबवला. आमच्या शाळेमध्ये त्या मुलींना मी वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या उपक्रमातून, वेगवेगळ्या खेळ घेऊन मी त्यांना या नाजूक विषयाशी त्यांना जवळीक साधता कशी येईल आणि नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे मी यामध्ये चला मैत्रीण मिळा भेटायला आली गं आणि छोट्या छोट्या खेळाच्या उपक्रमातून या मुलींना, किशोरवयीन मुलींना या मासिक पाळीच्या तीन दिवसामध्ये ज्या काही समस्या येतात त्याविषयी सविस्तर असे मार्गदर्शन करून तसेच त्यांना या पिरियडमध्ये ज्या आपण साहित्य वापरतो त्या साहित्याची कशी काळजी घेता येईल, त्या एज्युकेशन ट्रस्टच्या मार्फतसुद्धा आम्हाला बरीच मदत झाली आणि मुलींना पॅड वगैरेचं सुद्धा वितरण करण्यात आलं. अशा प्रकारे हा माझा उपक्रम जो आहे हा मी सातत्यानं पुढे हा चालू ठेवणार आहे. या उपक्रमाकरता मला आमच्या शाळेतील आदर्श मुख्याध्यापिका माननीय कुमारी शीला सोळंके मॅडम यांनीसुद्धा अमोल असे मार्गदर्शन केले सा आणि तसेच माझ्या शाळेतील सर्व महिला शिक्षिका तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ रेखाताई भक्ते, शुभांगीताई भक्ते आणि बाकीच्या महिलासुद्धा यांनीसुद्धा मला बहुमोल असे सहकार्य केले आणि या सर्वांच्या सहकार्यातूनच मी हा माझा उपक्रम इथे साध्य करू शकली. नमस्कार.